बघू शकता कृष्णा तात्या आमचा आलं आहे आणि आमचा अण्णा अण्णाने बघा भुईमुग उपटाय चालू केलाय. काल उपटलेला बघा, एवढं सगळं तुम्हाला हिरवं याल दिसते ते कालच कालच्या दिवसात एवढा उपटला, आता एवढा पट्टा राहिला आहे. मी उभा आहे तिथपर्यंत, या बांधापर्यंत राहिले. आणि आमच्या अण्णाने आता भुईमुगाला हात लावलाय, आता उपटायला सुरुवात केल्या. तुम्ही बघू शकता मित्रांनो, किसना तात्या आलंय. ड्रायव्हर हो म्हणून पडले. आता सव्वा सात वाजल्यात आहे नुसत्याच, तुम्हाला दिसत असेल. तात्या आलाय आमचं देवपूजे धडीला आज रानात निघालाय घाण काढायला. बघा, रामकृष्ण हरी. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला आपण आज जाऊया भुईमुग उपटायला. आमचे मावस भाऊ तुम्हाला दिसत असेल, आता निघाला भुईमुग उपटायला. हे तुम्हाला हत्ती कसं शेत दिसत असेल ते आपलाय. आपण मी रोज इथनं सकाळी एक वजं घेऊन जातो आणि या वाटेनं रोज आम्ही दोन दिवस आलो भुईमुग उपटायला चालू आहे. आम्ही तिकडे भुईमुग उपटायला रोज जात असतोय. आता आपण जाताना आमच्या मावस भावाच्या रानातनं जायचं आहे, आमच्या अण्णांच्या. तुम्हाला अण्णांचं रान दाखवतो. असं पाऊस आता उघडलाय, दसरा झाल्यापासून पाऊस उघडलाय, त्यामुळे आता थोडंसं थोडा थोडा चिखल राहिला. आणि आता भातं पिवळी पडायला लागली ते आता भाताची बी सुगी चालू होईल एक आठ दहा दिवसात. दिवाळीच्या दिवाळी झाल्यानंतर भात काढायला सुरुवात के करतील लोक. बघू अजून कसं चालेल तसं चालेल. तर आणि आता निघालोय आम्ही आपल्या वावराकडे. आमच्या तात्याचा बाकी म्हणताय तात्या, तात्याच्या वावरात मोर चरते ते. लोकांच्या वावरात नाही गुरं ढोरं चरते ते, पण तात्याच्या वावरात मोर चरते ते.
हे कुठं काय
लागा की बांधायला कुठेतरी दणका दे.
लोकांना मानलं का विचारलं पाहिजे कसं म्हणून.
तुम्ही बघू शकता अजून जुळजुळ वाहतंय आमच्या बेंदाच्या वागळाचं पाणी.
आहे का सोमाचा आहे का सोमाचा नंबर? आता रोटर मारणार
आता आज रोटर उद्या परवा दिवशी रोटर मारतील, अजून वल आहे त्याच्यात, शाळू टाकणार आहे ती.
होता.
पेरायसाठी रानं तयार करून ठेवली त्या सगळ्यांच्याच माणसाची आहे ती. आमचं हे रान तयार झालं, आता भुईमुग राहिला अर्धा उपटायचा, जायचं ते भुईमुग उपटायचा आणि मग रान तयार करायचं आणि गुरुवारी पेरायचं आहे रान. त्यामुळं जेवढ्या लवकर होईल एवढ्या लवकर घ्यायचं पेरून. पंधरा तारखेला पाऊस सांगितला, बघू आता का पावसाच्या बेतावर कसं कसं होतंय ते.
माझ्या
पंधरा तारीख दिली, लय उकाडतंय दिवसाचं.
उद्याच
उद्याच दिल्या वाटतं, उद्याचीच पंधरा तारीख आहे.
आज काय झालं?
अहो काही घाण गुण काढले तात्याने वावरातली सगळी चकाचक रानं केली ते. तुम्ही बघू शकता हे आमच्या वावरा शेजारचा पावटा, हे तात्यांचं वावर आहे. गवारी वगैरे केल्या वावरात मस्तपैकी तात्याने. बाजार चालू असतो तात्यांचा, कालच त्यांनी बाजार काढलाय. आता ही घाणगुण राहिले, एवढंच वावर राहिले बघा. ह्या जर झालं तर उद्या त्याला घाण काढायचं नाही तर कुरीभर सगळंच काढून टाकायचं, पेरताना चकाचक करायचं. गेलं तर शाळू पेरायला वाडाच्या माळाला गाणायाचा आहे भुईमुग उपटं लागायला माझा गाणायाचं येस तोवर आपलं सुरुवात करतो आता भुईमुग उपटायला. वरच्या वावरात भैयादादा आमचा दिसत असेल मित्रांनो तुम्हाला, वर गेल्यावर दाखवतो तुम्हाला भैयादादा आमचा. भैयादादानं भुईमुग उपटाय चालू केलाय. आपलं आता उपटायचा भुईमुग आज, रान चकाचक करायचं भुईमुग उपटून. तुम्ही बघित असेल आमचे चंद्रा दादा, भैया दादा आणि आमची आय आहे तिकडं. तीन माणसं आहेत ती घरातली. नाना तिथं पावट्यातले घाण काढते. वावर चकाचक करायला चालले ते. हे बघू शकता आता एवढीच पट्टी राहिली आमची उपटायची आज. एवढा भुईमुग उपटला की झालं काम संपलंय आज आमचं. वावर आमचं चकाचक होईल. आज दादाने दोन दोन माणसं केली ते त्यांचं बी वावर आज चकाचक होईल, घाणबीण काढून उपटून सगळं. म्हणजे गुरुवारी पेरायला रान मोकळं. हा जर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.
मराठी.